निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्र राज्यात चांगला कारभार केला. कोरोना महामारी, पूरस्थिती, चक्रीवादळ अशा अनेक संकटातून महाराष्ट्राला वाचविण्याचे काम त्यांनी केले. मात्र शिवसेना पक्षातील काही आमदारांनी गद्दारी करून विश्वासघात केल्याने त्यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. मात्र आता पुन्हा एकदा सन्मानाने उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्याचा संकल्प निष्ठावंत शिवसैनिकांनी केला आहे. त्यासाठी शिवसेनेच्या वतीने sindhudurg जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावात निष्ठा यात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार Vaibhav Naik यांनी दिली.
चे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसेनेने संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये निष्ठावंत यात्रा उद्यापासून आम्ही निष्ठा यात्रा आम्ही उद्यापासून संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये करत आहोत. कुडाळमध्ये याची सुरुवात होत आहे. खरं तर उद्धवजींनी गेल्या पाच वर्षापूर्वी मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन अडीच वर्षामध्ये जे काय काम केलं ते लोकांसमोर आम्ही मांडणार आहोत. आणि ज्याप्रमाणे त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांच्यावर विश्वासघात झाला आणि त्यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार करण्यात आलं आणि पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले पाहिजे तरच कोकणाचा विकास होऊ शकतो. आणि त्याचबरोबर जे आज निष्ठावंत म्हणून राहिले लोक, ते खरं तर अनेक आमिष असताना सुद्धा sindhudurg जिल्ह्यातले लोक कार्यकर्ते निष्ठावंत राहिले आणि त्यांचा सन्मान आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये या sindhudurg जिल्ह्यातल्या सगळ्या सीट शिवसेनेच्या निवडून आल्या पाहिजेत. आणि ह्या निष्ठा निष्ठावंतांच्या वतीने उद्धवजी ठाकरेंना ही गिफ्ट आम्ही मुख्यमंत्री म्हणून करण्यासाठी आम्ही उद्यापासून सुरू करत आहोत. आणि या यात्रेमध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावात ही उद्धवजी का मुख्यमंत्री झाले पाहिजेत हे आम्ही समजावून सांगणार आहोत. ज्याप्रमाणे काल शंकराचार्यांनी सांगितलं की उद्धवजींचा विश्वासघात झालाय, हिंदू कधी विश्वासघात करत नाही, हे पण आम्ही लोकांना सांगणार आहोत. आणि सध्याच्या राजकारणामध्ये सरकारने, महायुतीच्या सरकारने जी काय आम्ही आश्वासनं दिली आहेत ती सगळी आश्वासनं फोल ठरली आहेत. आज आपण बघितलं असाल की गेट बेरोजगारांना भरती असून देत, एस टीच्या कर्मचाऱ्यांचे पगार थकलेले असून देत, आज डॉक्टर उपलब्ध नसून देत, औषधांना पैसे नसून देत, परंतु वारंवार मात्र आश्वासन देतात, जी आश्वासनं कधीच सत्यावर उतरणार नाही. आणि ह्याच्या विरुद्ध सुद्धा आम्ही पर्दाफाश या यात्रेच्या निमित्ताने करणार आहोत.